नमस्कार मित्रांनो, तर मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेची EKYC करण्याची तारीख आता वाढवलेली आहे. तर ते किती करण्यात आली आहे हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू.
तर काल 18 नोव्हेंबरला हा GR आलेला आहे. तर या GR प्रमाणे याच्यात सर्वात महत्त्वाचा पॉईंट बघा हा इथं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिला पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी EKYC माध्यमातून आधार ऑथरायझेशन करण्याकरिता दिनांक 31 डिसेंबर 2025पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजे आता 31 डिसेंबर 2025पर्यंत तुम्हाला EKYC करता येणार आहे. आणि 2 नंबरचं बघा आता आहे, या योजनेअंतर्गत ज्या पात्र लाभार्थी महिलांचे वडील हयात नाहीत किंवा पती देखील हयात नाहीत किंवा घटस्फोट झालेले आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःचे EKYC करावे व त्यानंतर त्यांनी त्यांचे पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश याचे सत्यप्रत संबंधित अंगणवाडी सेविका यांच्याकडे दिनांक 31/12/2025 पर्यंत जमा करण्यात यावी. म्हणजे तुम्हाला हे अंगणवाडी सेविकेकडे हे जमा करायचे आहे 31 तारीख 31/12 31 डिसेंबरपर्यंत तुम्हाला हे जमा करायचं आहे. त्यानंतर बघा इथं अंगणवाडी सेविकांनी त्यांच्याकडे लाभार्थी महिलांकडून दाखल केलेले प्रमाणपत्राची तपासणी करून त्या लाभार्थी महिलांचे त्यांचे पती अथवा वडील यांची EKYC करण्यापासून सूट देण्यास पात्र असल्याची शिफारस बाल विकास प्रकल्प अधिकारी CDPO यांच्यामार्फत जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांच्याकडे दाखल करावे. त्यानंतर जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांनी आयुक्त महिला व बालविकास यांच्यामार्फत शासनास याबाबत शिफारस करावी. महिला व बालविकास यांच्यामार्फत शासनास याबाबत शिफारस करावी. मित्रांनो, आता EKYC तारीख पण वाढवलेली आहे. 31 डिसेंबर ही आता शेवटची तारीख आहे आणि त्यानंतर 31 डिसेंबरपर्यंतच तुम्हाला जे कोणी घटस्फोटित महिला असतील किंवा त्यांचे वडील हयात नसतील, पती हयात नसतील, त्यांनी त्या संबंधित जे काय त्याचे डॉक्युमेंट असतील, मृत्यू प्रमाणपत्र असेल किंवा घटस्फोटाचा न्यायालयाचा काय आदेशाचे काही सत्यप्रत असेल, ते तुम्हाला अंगणवाडी सेविकेकडे द्यायचे आहे. आणि त्यापूर्वी तुम्हाला आधी तुमची स्वतःच्या आधार कार्डची EKYC वेबसाईटवर करायची आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूत अशाच एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.